आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार आदरणीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या चाळीसाव्या स्मृतिदिनानिमित्त कमला नेहरू डी एड कॉलेज कराड व प्रॅक्टिसिंग स्कूल कराडचे विद्यार्थी व प्राचार्य डॉक्टर अनिता पोद्दार मॅडम, प्राध्यापक डॉक्टर श्री एकनाथ घुगे, श्री संजय कोळी सर, सौ जयश्री शिंदे मॅडम, सौ इंगळे मॅडम यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रीतीसंगम कराड समाधीस्थळी केले अभिवादन. यावेळी डॉक्टर आमदार अतुल भोसले यांनी विद्यार्थ्यांशी साधला संवाद. सागर दंडवते, pruthvi news, Karad.